हाती नवऱ्याचा फोटो, समोर लेकीचं भाषण, बारामतीत पोरीसाठी पदर खेचून आई मैदानात. लोकसभा निवडणुकांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून उद्या सात मे रोजी मतदान होते. राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होत असून बारामती, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, माढ्यासह विविध मतदारसंघात मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे. तत्पूर्वी रविवारी दुपारी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. यावेळी बारामतीमध्ये पवार कुटुंब सभांच्या माध्यमातून आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यासाठी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी जंगी सभा घेतली, तर शरद पवार यांनी सुद्धा लेकीच्या प्रकारा प्रचारासाठी रिपीट तर शरद पवार यांनीही लेकीच्या प्रचारासाठी बारामती गाजवली. यावेळी सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी पवार कुटुंब प्रचार सभेला उपस्थित होतं. विशेष म्हणजे सुप्रिया सुळेंच्या आई प्रतिभा पवार ह्या सुद्धा शरद पवारांचा फोटो हाती घेऊन लेकीला बळ देत होत्या. सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी बारामतीमध्ये सांगता सभा घेण्यात आली. या सभेत आमदार रोहित पवार भावूक झाल्याचं दिसून आलं. शरद पवारांनी त्यांच्यासोबत केलेल्या संवादाची आठवण सांगताना रोहित पवार भावूक झाले होते. तर रोहित यांच्या भावनिक प्रसंगाची अजित पवारांनी भरसभेत खिल्ली उडवली. मात्र सुप्रिया सुळेंसाठी रोहित पवार, युगेंद्र पवार, श्रीनिवास पवार, शर्मिला पवार यांच्यासह पवार कुटुंबातील अनेक सदस्य सभेला दिसून आले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पती शरद पवार यांचा फोटो हाती घेऊन प्रतिभा पवारही सभास्थळी समोर बसल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीत लेकीला पाठबळ देण्यासाठी आई पदर खोचून मैदानात होती, तर वडील शरद पवार हे भाषणातून बारामतीकरांना साद घालत होते. Bureau report, S B N Marathi, Baramati.